स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोड ताईंचं माझ्या या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. ताईंनो, मी तुमच्या सगळ्या कमेंट वाचत असते, पण काय होतं, माझ्याकडे थोडासा वेळ कमी पडतोय, त्यामुळे बऱ्याच वेळेला ना मी तुम्हाला रिप्लाय नाही देऊ शकत. ज्या ताईंच्या कमेंट्सला रिप्लाय नाही ना गेला त्यांची मी मनापासून माफी मागते. मला जसा वेळ मिळेल तसा मी तुम्हाला रिप्लाय देत जाईल. आणि बऱ्याच ताईंची अशी कमेंट होती की ताई आमचा चॅनल चेक कर. हो ताईंनो, मला म्हणजे जशा तुमच्या कमेंट्स येतात ना तसा मी तुमचा चॅनलसुद्धा चेक करत असते. पण काय झालं, प्रत्येक वेळी प्रत्येकाचा चॅनल लिहून ठेवणं आणि त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम आहेत हे बघणं थोडंसं मला कठीण जातं आहे, कारण या गोष्टींची मला जास्त सवय नाही आहे. पण मला जसं जमेल ना तसं मी तुम्हाला सांगेन. पण मला एक सगळ्यात महत्त्वाची तुम्हाला गोष्ट अशी सांगायची होती की ताईंनो, तुमच्या बऱ्याच जणांचे चॅनल आहेत, अजून तुम्ही नवीन आहे, फक्त एक करा की तुम्ही जे चॅनल काढलेले आहेत ना, कारण यूट्यूबवर चॅनल काढताना ईमेल ID द्यावा लागतो, मग तो कोणता ईमेल ID वापरला ना हे जरा बघा. कारण यूट्यूबचा असा नियम आहे की ज्यावेळेला तुम्ही यूट्यूबवर नवीन चॅनल खोलता त्यावेळेला तुम्ही नवीन ईमेल ID काढायचा असतो. आणि बऱ्याच जणांनी हे आपल्याला सांगितलं नाही, आपल्याला ते माहिती नसतं, त्यामुळं आपण आहे त्या जुन्या ईमेल IDवरून आपला चॅनल काढत असतो. माझा पहिला जो चॅनल होता ना तो मी असा जुन्या ईमेल IDवरून काढलेला आणि त्यामुळं का काय काय माहीत बऱ्याच वेळेला तो पुढेच जात नव्हता आणि व्ह्यूज आणि सबस्क्रायबर पण कमी येत होते. नंतर मी नवीन हा ईमेल ID काढून नवीन चॅनल खोलला. मग जर कोणी तुम्ही ताईनो जुन्या ईमेल IDवरून चॅनल खोलला असेल तर आत्ताच तो बंद करा. ठीक आहे, तुम्हाला थोडा त्रास होईल, अवघड जाईल, पण काही हरकत नाही. पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करा, नवीन ईमेल ID काढून नवीन चॅनल चालू करा. कारण यूट्यूबच्या अल्गोरिदममध्ये अशी सिस्टीम आहे की नवीन ईमेल IDवरून नवीन चॅनल जे असतात ना ते यूट्यूब पुढे पुढे पाठवत असतं. कारण यूट्यूब हे एक ॲप आहे, ते असं म्हणजे तिथं वशिला हे काही चालत नाही. पण बऱ्याच वेळेला अनुभव असा येतो की बरेच जे काही असतात बघा youtuber मोठमोठे, ते सुद्धा सांगतात की यूट्यूबमध्ये तुम्हाला चॅनेल खोलायचं आहे ना तर नवीन ईमेल IDवरून खोला, जुन्या ईमेल IDचा अजिबात वापर करू नका. आणि जर आत्ता तुमचा जुन्या ईमेल IDवरून चॅनल चालू असेल ना तर त्याला तुम्हाला व्ह्यूज पण कमी येत असतील आणि सबस्क्रायबर पण कमी येत असतील. जेवढा नवीन ईमेलवर नवीन चॅनल असतो ना तेवढा सबस्क्रायबर आणि व्ह्यूज वाढत असतात, ते सुद्धा एक कारण असू शकतं. आणि काही ईमेल ID काढताना त्यात पर्सनल तुम्हाला ईमेल ID कशासाठी काढायचा आहे, पर्सनल कामासाठी काढायचं आहे का बिझनेससाठी काढायचं आहे असंही विचारलं जातं. त्यावेळेला तुम्ही तिथे सिलेक्ट करताना पर्सनल असं सिलेक्ट करा. आपलं काय होतं, आपल्याला काही गोष्टी माहीत नसतात, आपल्याला यूट्यूबवर म्हणजे काम करायचं आहे, थोडक्यात आपण स्वतःचा बिझनेस करायचा आहे म्हणून आपण सिलेक्ट करताना बिझनेस करतो. त्यामुळे ताईंनो ही चूक करू नका. ईमेल ID काढताना पर्सनल म्हणून तिथं सिलेक्ट करा.
या छोट्या छोट्या गोष्टी असतात, ह्या आपल्याला माहिती नसतात आणि त्यामुळे पुढे आपल्याला प्रॉब्लेम येतो. आपल्याला यूट्यूबमध्ये सक्सेस व्हायचं आहे ना, तर आपल्या चॅनलचा पाया पहिल्यांदा मजबूत पाहिजे आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टी पहिल्यांदापासून आपण व्यवस्थित केल्या असल्या ना की पुढे आपल्याला प्रॉब्लेम येत नाही. त्यामुळे ताईंनो, जर तुम्ही तुमचा चॅनल जुन्या ईमेल IDवरून काढला असेल तर तो आत्ताच बंद करा. ठीक आहे, तुमचे व्हिडिओ असतील ना ते वाया नाहीत जाणार. काय करा, तुम्ही व्हिडिओ दुसरीकडे सेव्ह करा आणि त्यात थोडंफार वेगळं एडिटिंग करून परत ते नव्याने टाका. तुमचे म्हणजे व्हिडिओला व्ह्यूज येणार आहेत. पण प्लीज ताईंनो, जुन्या ईमेल IDवरून तसाच पुढे चॅनल नेऊ नका. तुम्ही वर्ष 2 वर्ष मेहनत करा, तुम्हाला फळ नाही भेटणार. पण नवीन ईमेल IDवरून एकदा चॅनल खोलून तरी बघा, तुम्हाला अनुभव येईल. यानंतर सांगायची गोष्ट म्हणजे तुमच्या चॅनलचा लोगो असेल, नंतर डिस्क्रिप्शन बॉक्स असेल तुमचं, म्हणजे असे बरेच काही काही आहेत, त्याच्यावर मी एक सेपरेट व्हिडिओ बनवेन. कारण कोणकोणत्या सेटिंग आहेत ना त्यासुद्धा महत्त्वाच्या आहेत. जर तुम्ही त्या सेटिंग केल्या असल्या ना तरच तुमचा चॅनल पुढे जाईल. आपण नवीन असतो, आपल्याला काही गोष्टी माहीत नसतात. माझ्या बाबतीत पण तेच झालेलं. जुन्या चॅनल ज्यावेळी काढला त्यावेळेला मला बऱ्याच गोष्टी माहीत नव्हत्या, पण ज्यावेळेला मी पूर्णपणे अभ्यास केला ना त्याच वेळेला मला या गोष्टी लक्षात आल्या. त्यामुळे ताईंनो ते सुद्धा एक खबरदारी घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आपण काय करतो, व्हिडिओ अपलोड करतो आणि आपल्याला सवय असते आपला व्हिडिओ कसा आहे ते बघण्यासाठी आपण यूट्यूबवर आपल्याच मोबाईलवरनं व्हिडिओ बघतो. ही सगळ्यात मोठी चूक असते आपली. आपण ज्या मोबाईलवरून व्हिडिओ अपलोड करतो त्या मोबाईलवरून आपले व्हिडिओ अजिबात बघायचे नाहीत. मी माझा व्हिडिओ या मोबाईलवरून, ज्या मोबाईलवरून म्हणजे अपलोड करते ना त्या मोबाईलवरून आजपर्यंत एक सुद्धा मी व्हिडिओ बघितला नाही. मी व्हिडिओ बघते ते दुसऱ्या मोबाईलवरून बघत असते. आता बऱ्याच ताईंच्याकडे एकच मोबाईल असेल, ठीक आहे, आपल्या घरातले दुसरे पण मोबाईल असतात किंवा तुम्ही दुसऱ्या तुमच्या ईमेल IDवर बघू शकता. पण ज्या ईमेल IDवर आपला चॅनल आहे त्या ईमेल IDवरून आपल्या व्हिडिओ अजिबात बघायचा नाही. ठीक आहे, बरेच जण सांगतात बघा किंवा काही, पण नाही ताईंनो, ही चूक करू नका. कारण काही गोष्टी असतात ना, तुम्ही जर व्यवस्थित नियमाचं पालन करून यूट्यूबमध्ये उतरला ना तर का तुम्ही म्हणजे सक्सेस होणार नाही हे बघूया ना आपण. काय होतं, काही गोष्टी माहिती नसतात. आपण ना काय करतो, आपला व्हिडिओ कसा झाला हे मोबाईलमध्ये ना वारंवार बघत राहतो आणि त्यामुळे व्हिडिओ ना आपले पुढे व्हायरल होत नाहीत. त्यामुळे ही सुद्धा गोष्ट तुम्ही हे करा की काही म्हणजे तुमचा चॅनल काढताना नवीनच ईमेल IDवर काढायचा आहे आणि ज्या ईमेल IDवरून काढलाय त्या ईमेल IDच्या यूट्यूबवरून अजिबात आपला चॅनल बघायचा नाही, एक सुद्धा व्हिडिओ बघायचा नाही. आणि तुमच्या व्हिडिओला तुम्हाला कमेंट करायचे असतील किंवा तुमचा व्हिडिओ किती जणांनी, तुम्हाला तर माहीत आहे YT studio app आहे याच्यासाठी, मग ते ॲपवर तर आपल्याला सगळी माहिती मिळते, त्यामुळे नाही व्हिडिओ बघायचा. तुम्ही दुसऱ्या मोबाईलवरून आपल्या घरातल्या कोणत्याही बघू शकता, पण तिथे बघू नका.
यानंतर सांगायची गोष्ट म्हणजे बऱ्याच ताईंच्या अजून एक चुकी आहे, म्हणजे मी सगळ्यांचं असं कॉमन काढलेलं आहे, ज्या प्रत्येकाला मी सेपरेट नाही सांगू शकत, म्हणून म्हटलं जाऊ दे सगळ्यांना एकत्र सांगायचं. त्यामुळे ताईंनो तुम्ही असं नका हे करू, मी तुमच्या व्हिडिओंचा अभ्यास केलेला आहे त्यावरून सांगते की ठीक आहे, आपल्याला असं सांगितलं जातं की शॉर्ट्स व्हिडिओ टाकले की सबस्क्रायबर वाढतात आणि लॉंग व्हिडिओ टाकले की वॉच टाईम वाढतं, पण ताईंनो ही चूक करू नका, कारण सबस्क्रायबर आपल्याला वाढवायचे नाहीत, आपल्याला वॉच टाईम कंप्लीट करायचे आणि वॉच टाईम कंप्लीट करण्यासाठी आपल्याला 4000 तासाचं 4000 तास पाहिजेत, त्याच्यासाठी आपल्याला लॉंग व्हिडिओचीच गरज आहे. आता ठीक आहे, तुम्हाला लॉंग व्हिडिओ व्यवस्थित बनवता येतात, तुमच्याकडे तसा विषय आहे ना, तर तुम्ही फक्त लॉंग व्हिडिओ बनवा, कारण लॉंग व्हिडिओ ज्यावेळेला तुम्ही एकसारखे व्यवस्थित लॉंग व्हिडिओ रोजच्या रोज टाकाल त्यावेळी तुमचं वॉच टाईम कंप्लीट होईल. आणि शॉर्ट्स, तुम्हाला जर शॉर्ट्स व्हिडिओ बनवायची आवड असेल तर फक्त शॉर्ट्स व्हिडिओ बनवा, तुम्ही दोन्ही एकत्र बनवू नका. तुम्ही YT studio तुमचं चेक करा, कारण आपल्याला एकतर शॉर्ट्स व्हिडिओमध्ये तरी सक्सेस व्हायचं आहे किंवा लॉंग व्हिडिओमध्ये तरी. एकदा तुमचा चॅनल मॉनिटाईज झाला ना की त्यानंतर तुम्ही दोन्ही व्हिडिओ एकत्र टाका, पण आधी सुरुवातीला ना एकच ठरवा, एकतर शॉर्ट तरी टाका किंवा लॉंग तरी टाका. दोन्ही एकत्र टाकायला गेला ना तर तुमचं खूप नुकसान होणार आहे, कारण तिथे म्हणजे आपण जे YT स्टुडिओमध्ये आपलं असतं ना बघा 4000 वॉच टाईमचं ते टार्गेट असतं, तिथं ते ब्लू रेषा अशी पुढे पुढे जात असते आणि खाली जे असतं ना शॉर्ट्सचं ती सुद्धा जात असते, दोन्ही वेळेला दोन्ही रेषा एकत्र पुढे जात असतात. मग त्यामुळे धड म्हणजे वरचं 4000 वॉच टाईम पण कंप्लीट होत नाही आणि खालचे 10 मिलियन काहीतरी आहे ते सुद्धा पूर्ण होत नाही. त्यामुळे सुरुवातीला ना तुम्ही दोन्हीतलं एकच चॉईस करा आणि ते दोन्हीतलं एकावरच भर द्यायची. एकतर शॉर्ट्स व्हिडिओ तरी जास्त बनवायचे म्हणजे डेली टाकायचे किंवा लॉंग व्हिडिओ तरी टाकायचे. अजून एक तुम्हाला सांगायची गोष्ट म्हणजे जर तुमचा चॅनेल जुना असेल तर त्याच्यावरती अजिबात व्हिडिओ टाकू नका. बऱ्याच ताईंचं 2-2, 3-3 वर्षापूर्वीचे, 6-6 महिन्यापूर्वीचे चॅनेल आहेत आणि त्याच्यावरच त्यांनी कंटिन्यू व्हिडिओ टाकलेले आहेत. ते व्हिडिओ तुमचे अजिबात व्हायरल होणार नाहीत. आत्ता थोडेफार व्ह्यूज येत असतील पण पुढे जाऊन तुम्ही सक्सेस नाही होणार, कारण काय होतं यूट्यूबच्या सिस्टीममध्ये हे बसत नाही. तुमचं जसं नवीन चॅनल आहे ना, तुम्ही जेवढे नवीन व्हिडिओ व्यवस्थित टाकाल ना तेवढं तुमचा चॅनल पुढे जाणार. पण तुमचा 2 वर्षाचा, 3 वर्षाचा चॅनल आहे किंवा 6 महिन्याचा आहे किंवा 1 वर्षापूर्वीचा आहे आणि त्यावेळेला तुम्ही 5-6 व्हिडिओ टाकलेले ना, आता अजून 4-5 आता कंटिन्यू टाकताय तरी काही उपयोग होणार नाही, कारण ते पहिलं तुमचं त्या तिथे म्हणजे यूट्यूबच्या अल्गोरिदममध्ये तो चॅनल फिट झालेला असतो, त्यामुळे तो यूट्यूब पुढं पाठवत नाही. त्यामुळे ही सुद्धा तुम्ही चूक करू नका. जुन्या चॅनलवर अजिबात काम करायचं नाही, काढायचं आहे ना नवीन चॅनल काढा आणि तुम्हाला असं तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे चॅनल काढू शकता. असं काही नाही आहे की एक काढला दोन काढले की तुम्हाला प्रॉब्लेम येईल, असं काही सुद्धा नाही आहे. त्यामुळे ताईंनो ही सुद्धा एक चूक करू नका की जुन्या चॅनलवर अजिबात व्हिडिओ अपलोड करू नका. तुम्ही परत एकदा नवीन चॅनल खोला आणि परत नव्याने सुरुवात करा. कोणीसुद्धा तुमच्या म्हणजे व्ह्यूजला आणि सबस्क्राईबला रोखू शकणार नाही. तुम्ही सक्सेस होणारच. फक्त ना हे जे नियम आहेत ना ते हे करून व्यवस्थित उतरा. परत एकदा सांगते, तुम्ही नवीन चॅनल खोलताय तर महत्त्वाचं सगळ्यात तुमचं पहिली गोष्ट महत्त्वाची म्हणजे तुम्ही नवीन ईमेल ID वरूनच तुमचा चॅनल खोलायचा आहे. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट म्हणजे आपण ज्यावेळेला व्हिडिओ अपलोड करतो त्यावेळेला तो आपल्या मोबाईलवरून अजिबात बघायचा नाही. तिसरी गोष्ट म्हणजे एकतर व्हिडिओ शॉर्ट तरी अपलोड किंवा करा किंवा लॉंग तरी करा, दोन्ही एकत्र अजिबात करू नका. आणि चौथी गोष्ट म्हणजे तुमचे जे व्हिडिओ आहेत ना ते म्हणजे जुन्या चॅनलवर टाकू नका. जे तुम्हाला व्हिडिओ टाकायचे आहेत, जे तुम्हाला यूट्यूबमध्ये काम करायचं आहे ना ते सगळं नवीन चॅनल काढूनच करा. जुन्या चॅनलवर अजिबात काम करू नका. या चार गोष्टीचं व्यवस्थित पालन करा, नाही तुमचा YouTube channel success झाला तर बघा. ताईनो, यूट्यूबचे हे चार जरी नियम तुम्ही पाळले ना तरी तुमच्या व्ह्यूज वाढणार आहेत. कारण मला तर माझा हा स्वतःचा अनुभव आहे. माझ्या जुन्या चॅनलवर मी ह्या चुका केलेल्या आणि नवीन चॅनलवर या चुका केल्या नाहीत, म्हणून तर माझे अशा म्हणजे व्ह्यूज हे वाढत गेले. मग ताईनो, तुम्ही ह्या गोष्टींचा अभ्यास करा, तुम्ही चेक करा तुमचा चॅनल की हे चारही गोष्टी बरोबर आहेत का आणि मगच पुढे जावा. बरोबर तुमच्या चॅनलला व्ह्यूज आणि सबस्क्रायबर नक्की येणार.